स्कॅम कॉलमुळे महिन्याभराचा पगार गमावला. मुलीच्या उपचारासाठी जमवलेले पैसेही गेले. पंधरा हजाराचे पाच लाख देतो असं सांगितलं आणि फसवलं. हे आहेत वरळीत राहणारे कृष्णा परब. एका खासगी कंपनीत हाऊसकीपिंग स्टाफ म्हणून काम करतात. महिन्याला बारा हजार रुपये कमावतात. कृष्णा परब यांच्यासाठी प्रत्येक रुपया महत्त्वाचा आहे. यामागचा मुख्य हेतू म्हणजे आपली मुलगी सेजलला जिवंत ठेवणं. सेजल ही अठरा वर्षाची आहे आणि एका दुर्मिळ आजाराशी झुंज देते. त्यामुळे तिला दोन हजार दहा पासून न्यूरोलॉजिकलदृष्ट्या अपंगत्व आलं. आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने सेजलवर उपचार करण्यासाठी मदत घेण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. अशातच एकदा एका स्कॅम कॉल आणि व्हिडिओमुळे कृष्णा परब यांची फसवणूक होते. एका क्षणात ते महिन्याभराची मिळकत गमावून बसले. ही घटना साधारण मे दोन हजार पंचवीसमध्ये घडली. फ्रॉड कॉल करणाऱ्या व्यक्तीने कृष्णा परब यांना पंधरा हजार रुपयांच्या एका वेळच्या पेमेंटवर पाच लाख रुपये देण्याचा आमिष दाखवला. आपल्या मुलीच्या उपचारासाठी या पैशांची मदत होऊ शकते या आशेने कृष्णा परब हे या फ्रॉडला बळी पडले.
हुसेन मंसुरी म्हणून मी तुम्हाला वरळी पोलीस स्टेशनची यांची तुमच्या हातामध्ये दिलेलीच आहे की मला कॉल आला की मी तुमच्या मुलीला मदत करतो म्हणून, आणि त्यावरनं माझी त्यांनी पुन्हा एक मला नंबर दिला की राणा प्रताप सिंग म्हणून तुम्हाला एक फोन येईल बँकमधून आणि तो तुमच्या मुलीमध्ये किंवा तुमच्या अकाउंटला एवढी एवढी रक्कम जमा करेल, आणि तिथे मला त्या लोकांनी फसवलं. पण योग्य वेळीच मला जाग आल्यामुळे मी पोलिसांकडे धाव घेतली, तक्रार केली. त्यावर मला पोलिसांनी त्यांचे नंबर दोन्ही ब्लॉक केले आणि मला बोलले की ह्या सं भानगडीत आता पडू नको. पोलीस पण म्हणाले की तुम्ही जर तुमच्या गुगल पेवरनं हे केला असता तर त्याचा काहीतरी सुगाव आम्हाला क-, क्राईम ब्रँच पण बोलले, पण ते आता तुम्ही बँकेत जाऊन त्यांनी अकाउंट नंबर दिलेला याच्यावरती तुम्ही डिपॉझिट केला, त्यामुळे ते पैसे तुम्हाला नाही मिळू शकत.
हुसेन मंसुरी या व्यक्तीने फ्रॉड कॉल करून कृष्णा परब यांना फसवलं. आर्थिक परिस्थितीपुढे हतबल असल्याने परब यांच्यासारखी माणसे या फ्रॉड कॉलला भुलतात आणि फ्रॉड कॉल करणाऱ्या व्यक्ती सहज जाळे पसरतात.
त्या टायमिंगला अक्षरशः ती रात्र तर आमची अशी गेली की आम्ही जवळजवळ जेवलोच नव्हतो, कारण जेवढं घर भाड्याचे ठेवलेले पैसे आणि समोरचा व्यक्ती म्हटला आपल्या मुलीसाठी एवढा करतोय तर आपण हे काय करायचं. आणि नंतर जेव्हा उशीर झाला आमच्या लक्षात आलं की ह्या माणसाने आपल्याबरोबर फ्रॉड केलं, तो रात्र आम्ही अक्षरशः खूप मनस्तापाने गे-, गेली, कारण जे पंधरा हजार भाड्याचे ठेवलेले ते पण आम्ही त्याला देऊन टाकलेले.
आपल्या लेकीसाठी धडपडणाऱ्या कृष्णा परब यांचे पैसे आता पुन्हा येऊ शकत नाहीत. मात्र अशा भूलतापांना बळी पडू नये आणि फसवणूक करणाऱ्या व्यक्तीला शिक्षा मिळावी ही अपेक्षा कृष्णा परब यांनी व्यक्त केली आहे.